ओसाड गावची पाटीलकी अशी एक म्हण आहे. याचा अर्थ होतो जिथे काहीच नाही अशा ठिकाणचे अधिकारपद. कृषी खातं म्हणजे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं खातं. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे आणि त्याची योग्य ती सोय लावण्यासाठी मायबाप सरकारद्वारा हे खातं काम करतं. कृषी खातं अत्यंत जबाबदारीचं आणि संवेदनशील खातं आहे. या खात्याचा मंत्री जो होतो त्याच्याकडे अख्ख्या राज्यातील शेतकरी हा मोठ्या आशेने बघतो. हजारो कोटींची तरतूद या खात्यामधून शेतकऱ्यांसाठी होत असते. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या या मंत्रिमंडळातील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हा कृषी मंत्रीपदी अत्यंत चुकीचा माणूस नेमला की काय असे वाटते. सतत आपल्या शेतकरी विरोधी वादग्रस्त आणि अपरिपक्व विधानांमुळे माणिकराव कोकाटे हे चर्चेत राहिलेले आहे. त्यांनी एका महिन्याआधी कृषी खात्याला ओसाड गावची पाटीलकी असे संबोधले होते. शेतकरी तिकडे राहतो एखाद्या ओसाड गावामध्ये खितपत पडलेला आणि मंत्रिमंडळात आपले स्थान निवडताना यांना चांगली मलिदा देणारी खाती हवी असते. आता हेच मंत्री माणिकराव कोकाटे विधानभवनामध्ये ऑनलाईन रमी खेळताना दिसले. तो अनु कपूर म्हणतो ना, जंगली रमी पे आओ ना महाराज, त्याला यांनी ओ दिला असे वाटते. म्हणजे खात्यातून पैसे नाही मिळाले तर किमान जंगली रमी खेळून तरी मिळेल अशी यांची अपेक्षा असावी. मागील तीन महिन्यांमध्ये नऊशेपेक्षा जास्त आत्महत्या झाल्या. त्याच्याकडे कोण लक्ष देईल? कसे कसे मंत्री या मंत्रिमंडळात आणून ठेवले देव जाणे.